नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे Pradnya Joshi उर्फ PuneriKaku आणि मी आली आहे लाईव्ह जेव्हा माझी थोडीशी कामं संपली आहेत. तुम्ही येताय तोपर्यंत मी बघते की माझे केस कोंब होत आहेत का, कारण माझे कंगवे कुठे आहेत वगैरे मला काहीच माहीत नाही आहे. आता मी बसतीये गाडीत. होय होय होय, बघू ना, 34 मिनिट सेकंद झाली आहेत, आता कोणी येतं का बघू. धर एक मिनिट, मी बेल्ट लावते. अजून कोणी आलेलं नाही. सोमवारची सकाळी सुनीता आलेली आहे, सुनीता चंदू आलेली आहे. सकाळची वेळ आहे, लोक आज सोमवार आहे त्यामुळे कामात असणार आहेत. आणि मी चालली आहे माझ्या, हाय ताई, सुनीता म्हणतीये. सो चला, पहिल्या एक मिनिटात कोणीतरी जॉईन झालं. She is my top fan, त्यामुळे त्याच्यासाठी ग्रीन हे आलेलं आहे. काय ग्रीन फ्लॅग आलेला आहे. सो म्हटलं चला तुमच्याशी थोडा वेळ गप्पा मारूया. ऋतू पण आलेली आहे आणि आम्ही निघालोय आमच्या ॲक्च्युअल खऱ्या खऱ्या घरी. आता कोण आहे? नवदुर्गा ज्वेलर्स. आता नवदुर्गा ज्वेलर्स का फोन करतायत मला, है ना? एक सेकंद थांबा, मला कोणाचा फोन आलाय आत्ता. उगाचच फालतू फोन कोणाचे. ऐकू येतंय का तुम्हाला? कारण मला वाटतं कधी कधी असं बाहेरचे फोन घेतले की ते हँग होतं. सो आज मी चाललेली आहे माझ्या खऱ्या खऱ्या घरी, म्हणजे जे आता माझं नाही आहे, पण ते मला, हा ऐकू येत आहे ना, पण ते घर मला द्यायचं आहे आज त्यांना, ज्यांनी कोणी घेतलंय त्यांना ताब्यात. सो मी आज थोडीशी साफसफाई करणार आहे तिकडे. माझी ती कोमल आहे, तिला बोलवलं आहे मी, म्हणजे फक्त झाडू मारायचं आहे. कारण पॅकर्स अँड आपलं यांना विचारलं मी, कोणाला बरं, कोण बरं ते क्लीनर्स असतात ना, काय म्हणतात, डीप क्लीनर्स, तर त्यांना मी विचारलं तर ते म्हणले की अहो आम्ही त्या घरात करणारच आहोत क्लिनिंग 2-4 दिवसांनी, तर तुम्ही आत्ता काय उगाच खर्च करू नका. आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं, कारण मी त्यांच्याकडनं नेहमी डीप क्लिनिंग करून घेते, तर त्यांना तेवढं लॉयल्टी वाटली मला सांगायची. सो तेवढेच माझे पैसे वाचले साफ करायचे. पण ठीक आहे, काल मी भरपूर पैसे टिप म्हणून दिले, कारण त्या जे लोक आले ते पॅकर्स अँड मुव्हर्सचे, ते जवळजवळ 2 दिवस कंटिन्युअस घराचं पॅकिंग अँड शिफ्टिंग करत होते. अँड कितीतरी सोफा आणि ते डायनिंग टेबल आणि ते किती चौथ्या मजल्यावरती कसं न्यायचं, लिफ्टनी ते जात नाही. आणि आमचे बेड इतके मोठे होते, इतके मोठे होते की त्या कार्पेंटरचे 2 भाग केले आणि तरी ते जायला अवघड होतं. सो ते सगळं काम त्यांनी केलं आणि कटकट न करता केलं. आमचं पूर्ण शिफ्टिंग म्हणजे करायला ना त्यांना जवळजवळ 9 वाजले रात्रीचे. मग आम्ही इतके दमलो होतो, इतके दमलो होतो की शेवटी आम्ही. कशी आहेस? ब्रेकफास्ट केलास का? नाही ना, ब्रेकफास्ट कसली करतेय आत्ता. मी माझा मस्त ओटा लावलाय, कारण आता माझ्या नवीन घरामध्ये ओट्यावरती एक शेगडी होती आणि ये हे ना दिवसा पण सकाळी फालतू लोक खूप येतात नाही, त्यांना काढणं is a big challenge. आणि अशा घाणेरड्या घाणेरड्या कमेंट्स करतात नाही का, बुड्ढी हो गई मॅम वगैरे. आता मला मी बुड्ढी आहे मी सांगितलंय ऑलरेडी, पण त्यांना जे नवीन नवीन येतात फिरते उपग्रह, तेव्हा त्यांना कुठे नादी लागायचं ना त्यांच्या. पण काढून तर टाकावं लागतं, नाही तर त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू खूप आहे. हां, ऋतू आहे आणि आणि कोण आहे? सुनुजा, बरोबर आहे. ऋतू म्हणते हे काय येतंय माझ्या नावापुढे? अरे तुझ्या नावापुढे येतंय की you are my top fan असं येत आहे. ब्लू पर्पल येत आहे ना, #number1, that means you are my top fan असं मला यूट्यूब सांगताय. सो चांगली गोष्ट आहे, मला माहित नव्हतं की तू माझी टॉप फॅन आहेस. ओके, सो आता फॅन बिन हे असं मी नाही म्हणत ना, यूट्यूबवाले म्हणतात, तर ते मी तुम्हाला फक्त सांगतेय.
मैत्रीण.
मैत्रीण आहेस तू, माझी जवळची मैत्रीण आहेस यूट्यूबवरची, असं ते सांगताय. सो मी आज सकाळी काय केलं माहितीये, आम्ही गिरनारचा रेडीमिक्स, शुभ श्रावणी सोमवार, येस स्नेहल देशपांडे, शुभ श्रावणी सोमवार. सो ऋतूला आनंद होतोय की ती माझी टॉप फ्रेंड आहे म्हणून. ज्योती भेलेकर, हॅलो. सो मी सांगत होते की मी खाल्लं नाहीये काही, मला जाम भूक लागली आता. पण आम्ही आता घराच्या जवळच्या रेस्टॉरंटमधनं काहीतरी ऑर्डर तरी करू किंवा तिकडे जाऊन लंच घेऊ, कारण काल रात्री आम्ही बोरावकेतनं चिकन मागवलं, बटर चिकन आणि रोटी. किती वाजता मागितलं? 10 वाजता, कारण आमचं शिफ्टिंग व्हायलाच 9 वाजले. सो 10 वाजता ते मागवलं, तर मला असं वाटलं की बोनलेस येईल, कारण जनरली हॉटेलमध्ये, सॉरी आज श्रावणी सोमवार आहे ना, श्रावण सुरू झाला का आता फौजेत आम्हाला काही लक्षात येत नाही. मी कधी असं श्रावण वगैरे म्हणजे I don't mind पाळायला, पण अनफॉर्च्युनेटली मी बरेच वर्ष फौजीची वाईफमुळे जगल्यामुळे मला काही ते असं लक्षात राहत नाही की असं करायचं नाही. जनरली मी नॉनव्हेज खात नाही, पण माझा नवरा म्हणला चिकन आण, म्हणून चिकन आणलं. तर फौजी माणसाला काय चालतं, every day is Shravan for him. तर <coughs> योगेश, माझ्या घशात काहीतरी होतंय रे, खव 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 खव.
तर मी आज काय केलं माहिती का, आधी डोक्यात विचार केला की मला ओट्यावर काय काय ठेवायचं आहे, कारण I have limited जागा. तर मी म्हटलं मला फक्त हळद, तिखट, मीठ, नंतर धन्याची पूड, जिऱ्याची पूड, आमचूर, गरम मसाला एवढंच ठेवायचं आहे ओट्यावर. अशा बरण्या ज्या शोध आणि गोडा मसाला आणि गूळ आणि चिंच हे आपल्याला जनरली आमटीला लागतं म्हणून नको. आणि नको आहे बाई चाफ्याची फुलं. आता एरवी मी घेतली असती पण आत्ता माझा मूड नाही, कारण माझ्या पोटात भूक लागली आहे. तर तेवढंच मी ठेवलं आहे ओट्यावर. डाळीमध्ये मसूर डाळ, तूर डाळ, हरभरा डाळ आणि कुठली बरं डाळ, उडदाची डाळ इडली करायला. मग इडलीचा कुकर मी ठेवणार होते, पण म्हणलं नको, एका कुकरमध्ये सगळं काम चालवायचं. भात पण त्याच्यातच लावायचा, इडली पण त्याच्यातच करायची, म्हणून तेवढंच. तर किती आपण बघा विचार केला तर माझ्याकडे ना 25 का 30 पेट्या भरून किचनचं सामान निघालं. बॉक्सेस, त्या कार्डबोर्डच्या बॉक्सेस असतात ना, त्यातलं पाऊण सामान मला गरजेचं नाहीये, पण मी ते घेऊन ठेवलंय. सो इतकं अतोनात सामान मी घेते. आणि त्याचं आता मला म्हणजे वाटतंय की घरात उगाच पसारा होतो, इतकं घ्यायची गरज नाहीये. सो मी 6 वाट्या काढल्या आहेत. चमचे काढणार आहे मी. डाव पण मी एकच स्पॅच्युला असा काढलाय आणि 2-4 डाव काढून ठेवणार आहे. पूर्वी मी ज्याच्यामध्ये ना सिरामिकचा मटका असतो त्याच्यात मी आता सगळे डाव उभे करून ठेवणार आहे, कारण माझ्याकडे किचनमध्ये जागाच नाही आहे. मग त्या किचनमध्ये किचन ओट्यावरच मायक्रोवेव्ह पण आहे. सो आता विचार, मायक्रोवेव्ह हॉलमध्ये ठेवता येईल का रे? टेबलावर, डायनिंग टेबल ठेवता येईल ना? मग तो तिकडे ठेवला तर ती स्पेस आपल्याला मिळेल, है ना? तर असं सगळं मी छोट्या छोट्या संसार नवीन नवीन, मला आठवण झाली 25-34 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही लग्न केलं तेव्हा एक महिना आम्ही एका घरात राहिलो होतो. तेव्हा मी हॉटप्लेट विकत आणली होती आणि पलप्लेटच्या बरण्या आणून एवढंच सामान आणलं होतं आणि त्याच्यात आम्ही सगळे पदार्थ केले होते. आता किसण्या सुद्धा माझ्याकडे 2 आहेत, 3 आहेत. एक चीज किसायची किसणी वेगळी, एक चौकोनी वेगळी, एक अशी गोल वेगळी. मला असं वाटतं की खूप खूप सामान मी घेतलंय. मी आता एक हे लावणार आहे की ज्यांना पाहिजे त्यांनी येऊन घेऊन जा. क्रॉकरी माझ्या बहिणीच्याच क्रॉकरीच्या 3-4 बॉक्सेस झाल्या. So I really don't know की मी एवढं सामान का ठेवलंय. सो तेवढं काल मग आम्ही ते बोरावके चिकन आणलं, पण खूप म्हणजे एवढं नाही, मला बोनलेस खायची सवय झाली आहे. तर एनिवे, श्रावणी सोमवार आहे, चिकनबद्दल बोललं नाही पाहिजे. पण आम्ही श्रावण पाळतो.
आमच्या पद्धतीने. तर मग सॉरी, असं काही मी विरुद्ध जात नाही, कारण मी तसंही खात नाही चिकन. पण आता आम्ही ना अशा स्थिती होतो की समुद्राचं खाऊन आम्ही कंटाळलो होतो. सो इडली डोसा खाऊन कंटाळा आला होता. आता आज पण आम्हाला बाहेर खायचं आहे, पण लकीली संध्याकाळी आम्ही घरचं खाऊ, कारण आता किचन थोडंसं लागलेलं आहे आणि मी उत्सुक आहे साधारण भात, I mean आमटी भात आणि कांदा टोमॅटोची कोशिंबीर किंवा पिठलं भात किंवा पिठलं पोळी खायला उत्सुक आहे. इतकं घरचं खाण्याचं महत्त्व आहे ना, बापरे. 2 दिवस तुम्ही बाहेरचं खाऊ शकता, कौतुकाने खाऊ शकता, तिसऱ्या दिवशी तुम्हाला घरची आठवण येते. आता हे सेलर्स कोणाला आहे? अनुश्री काय म्हणतीये? प्रज्ञा ताई, तू अगदी आईसारखा बोलतेस माझ्या. I miss my mom since last 9 years. तुझं लाईव्ह बघितलं <laughs> असं वाटतं आई बोलते. हो ना, मी आईच आहे ना. बेसिकली मी ओरिजिनली माझी स्ट्रेंथ is I, आई असणं. त्यामुळे I think तुम्हाला तसं वाटतं. हां, तर आज ना माझ्या मुलाच्या मित्रांनी अमेरिकेतनं मेसेज केला, प्रज्ञा मावशी मला ना पिठलं करायचंय आणि तुझं चॅनेलच सापडत नाहीये, म्हणजे चॅनलवर पिठलं नाही सापडत आहे. म्हटलं इतक्या वेळा पिठलं केलंय मी, पण ते व्हिडिओ ते हॅशटॅग का सापडत नाहीत माहीत नाही, सर्च केल्यावर पण सापडत नाही. पण मी जो कुकिंग क्लास घेतला ना ते 18 वर्षाच्या मुलांचा, तर मी त्यांना एक मॅन्युअल बनवून दिलंय असं की पिठलं कसं करायचं वगैरे. तर ते मॅन्युअल मी त्याला पाठवलं, तर त्यांनी पिठलं केलं आणि मला फोटो पण टाकला. योगेश, इकडून नाही ना जायचं आपल्याला. इथे ना केऑस खूप, नको ती लोक खूप येतात बाबा. गुड मॉर्निंग, सपना आलेली आहे. तर मग मी त्याला पिठल्याची रेसिपी पाठवली, तर त्यांनी मस्त पिठलं केलं आणि खाल्लं आणि मला फोटो पण टाकला, अनिशला पण टाकला की मावशीची रेसिपी बघून मी पिठलं केलं. कारण तो ना गेल्या 3-4 वर्षात अमेरिकेतनं आलेला नाही इंडियात. So he is really missing घरचं खाणं. आणि परवा एकदा माझ्या मुलांनी केलं होतं त्या मित्रांसाठी, तर ते पण त्यांनी चापून खाल्लं होतं, पिठलं, खरडा, भाकरी, कांदा, असं, भाकरी नाही पोळी. तर आज पण त्यांनी स्वतः शिकला तो आता पिठलं करायला. सो मुलांना ना शेवटी बरेच वेळ सोडून दिलं ना त्यांच्यावर की ते बाहेरचं खातात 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 आणि मग घरीच येतात. आता शंकराच्या देवळात जाऊन आले अभिषेक करून. वा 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 वा, चांगलं आहे.
मला एकदा ना, आता मी इथे जवळ गावात आली आहे ना, तर मला एकदा जंगली महाराज रोड तुम्हाला दाखवायचा आहे. शंकराचं मंदिर आहे तिथे, श्रावणी सोमवारी खूप गर्दी असते. जंगली महाराज रोडला पाताळेश्वराचं मंदिर आहे. Hello Shobha. So by the way, मी आज नवीन ड्रेस घातलाय. कसं वाटतंय तुम्हाला? आता अमेरिकेत वगैरे असं घालू शकते मी एरवी, पण आत्ता मी असा घातलाय. अरे हे तिने यावेळेस ना, ती एकतर माझी डिझायनर आहे ना, ती तरुण मुलगी आहे <laughs> आणि ती काय करते माहिती का, स्वतःचे तर लोकट शिवतेच आणि माझे पण तसेच करते. तिला मी सांगितलं, अगं मी असे घालत नाही कपडे, पण यावेळेस तिने ना फारच हे केलंय, लिबर्टी घेतली आहे माझ्या कपड्यांबरोबर. सो मला ते आवडत नाहीये, पण आता काय करणार. तर तुम्ही प्लीज मला एक्सक्यूज करा की मी असे कपडे घालणारी नाहीये. मला छोटे गळे आवडतात, पण तिचं ते थोडंसं हुकतंय, कारण ती स्वतः तसे घालते कपडे. हां, पाताळेश्वराचं मंदिरला मी आणि योगेश एकदा डबा घेऊन जाऊ, मग तिथेच बसू, तिथेच खाऊ. हां, थांबा जरा. सो आता कोमल माझी जी बाई आहे तिने मला मिस कॉल दिला. मग मी तिला सांगितलं, बाई मी निघालेली आहे, मला यायला जरा वेळ लागेल, 10-15 मिनटं तरी लागतील, पण इतकी भूक लागली आहे ना. योगेश, काय खाता येईल रे असं पटकन घेऊन? खूप भूक लागली आहे. रस्त्यात काही आपल्याला वडापाव मिळत नाही, राईट? मी आता माझ्या घरी चालली आहे, कारण आज मला माझ्या घराची किल्ली द्यायची आहे ज्यांनी घेतलंय त्यांना. सो काल आम्ही सगळं शिफ्टिंग केलेलं आहे. सपना, तू माझी फॅन लेवल 2 कशी काय झालीस? तू तर फॅन लेवल 1 आहेस खरं तर. एनिवेज, मला माहित नाही ते कसं रेटिंग देतात, त्यामुळे ठीक आहे. तर मी काय सांगत होते, तर आज मला ते सगळं घर रिकामं केलंय खरं तर, पण तरी काय काय गोष्टी घेऊन यायच्या आहेत. जसं की देवाचा फोटो एक ठेवलाय तिकडे, तो आणायचा आहे, तो मी माझ्या मांडीवर घेऊन जाणार आहे. नंतर हे सेक्युलंट्स आहेत योगेशचे, छोटे छोटे आहेत, ते तुम्हाला मी आता घरी आणले की दाखवेन, इतके क्यूट आहेत ना. तर आम्ही काय केलं, आमची झाडं होती ना ती गच्चीवर ठेवली, कारण आम्ही सोसायटीला सांगितलं की आमची फरशी पुसायची बाई आहे, ती येऊन पाणी घालेल, झाडं मरायला नकोत, कारण आता आम्ही 6 महिने नाही आहोत, तर मग ती झाडं खराब होतील. गच्चीवर ठेवून दिली आहेत आमच्याच बिल्डिंगच्या, कारण मी दुसऱ्या बिल्डिंगमध्ये गेली आता राहायला, पण आता माझी बिल्डिंग 25 वर्ष मी इथेच राहते, तर मला हीच बिल्डिंग माझी वाटते. सो आमच्या बिल्डिंगच्या गच्चीवरती आम्ही झाडं ठेवली आहेत, पण सेक्युलंट्स कशी ठेवणार ना छोटी छोटी, म्हणून मी म्हटलं की चला आपण घेऊन जाऊया घरी आपल्या. ती योगेश अशी ठेवतो, तर तसं आहे.
तर आता ती जी कोमल आहे ती आली. काल काय झालं माहिती का? अरे बापरे, तुम्हाला फ्रीजच्या गोष्टी नाही सांगितल्या मी. काल मी फ्रीज साफ केला, काढलं म्हणजे त्यातलं सगळं. Can you believe, त्याच्यामध्ये मला 2 पोती सामान मिळालं. इतकं सामान, इतकं सामान आहे फ्रीजमध्ये सुद्धा. सो आता मी ठरवलंय फ्रीजमध्ये काय ठेवायचं हे पण मी आधी ठरवणार आणि तेवढंच ठेवणार.
म्हणजे फ्रीजचं कपाट करून टाकलंस.
फ्रीजचं कपाट केलंय आणि ते कपाट कधी उघडतच नाही. बापरे, किती अजागळ आहे मी. आत्तापर्यंतचे बोथ बोथ ठीक झाले, फ्रॅक्चर ठीक झाले. झालं का? बरं झालं, चला. पायाचं बोट ठीक झालं ऐकून बरं वाटतंय. <laughs> नाहीतर ना ते असं फ्रॅक्चर वगैरेची भानगडी बरेच दिवस टिकतात कधी कधी. तर बरं झालं की लवकर बरी झालीस तू. ते वाढदिवसाला काय केलंस ते पण सांग. सपनाचा आणि माझा वाढदिवस एकाच महिन्यात असतो, 2-3 दिवसाच्या अंतरावरच असतो. त्यामुळे आमच्या दोघींचा विचारांची पॅटर्न्स, आवड निवड भरपूर सारखीच आहे. आणि तिचा पण वाढदिवस झाला तर तिने कसा केला हे अजून मला कळलेलं नाही, कारण मी त्या घराच्या भानगडीत बिझी होते. तर ते तू सांग सपना, इथे पण सांगू शकतेस किंवा मग तू मला व्हॉट्सअप सांगू शकतेस. तर फ्रीजमध्ये मी काय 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 ठेवलं होतं, ब ब ब ब ब. तर काल ना मी ते सगळं रात्री घेऊन आलो आम्ही. मलाई बर्फी आणली का? ओके. आणि मग 2 तासांनी घरी येऊन फ्रीज लावल्यावर 2 तासांनी तो हे केला, काय चालू केला. मग रात्री जागून मी सगळं डीप फ्रीझर मधल्या गोष्टी डीप फ्रीझरमध्ये ठेवून दिल्या. आणि मग फ्रीजमध्ये मी भाज्या, काही फ्लॉवर, ढोबळी मिरची वगैरे असं काय काय पण आणलं होतं तिकडून, ते पण ठेवून दिलं. आणि माझ्या लक्षात आलं की बापरे, मी खूप पसारा करते, खूप पसारा करते. म्हणजे पसारा क्वीन पेक्षा जास्त एम्परर, एम्प्रेस म्हणलं पाहिजे ना.
हम्म.
पसारा एम्प्रेस आहे मी, पसारा एम्प्रेस. भयानक. म्हणजे वस्तू ना, माझ्या माझ्या घरातली जी भांडी आहेत ना, ती 3 माणसांचा संसार होईल एवढी भांडी आहेत आणि फॉर नो रिझन मी खरेदी केली आहेत. तर आता आज मी फक्त जेवढं आवश्यक आहे ना तेवढंच काढलंय आणि I am so happy. नंतर बेडची गंमत झाली. ए योगेश, नको ना घेऊ इतकं जवळ, तिरकं तिरकं. आणि परत बेडची गंमत झाली आहे, पण आम्ही बेड आणलाय, तो इतका छोटुकला वाटतोय आम्हाला की काय की त्याच्यावरच्या ते गाद्या आणि आमचं चादरी आणि सगळं ते खाली पडतंय. आणि पण ना त्याच्या गाद्या भाड्याने आणल्यामुळे ना, गाद्या पण भाड्याने आणल्या तर त्या हलक्या आहेत, तर त्यामुळे आम्ही त्याच्यात सगळं ते खोचून टाकतोय. तर आज आम्ही पहिल्यांदा, कालपर्यंत तसंच ठेवलं होतं, बेड घातलाच नव्हता काल, तसेच गेलो होतो आम्ही. आज बेड घातला, बेड कव्हर घातलं, जरा बरं वाटतंय. पण आता त्या बेडरूमला ना एक मोठी खिडकी आहे, तर आता मला एक पडदा हवा आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की आम्ही घर पडद्यासकट विकल्यामुळे आमच्याकडे पडदेच नाही आहेत आणि जे जुने पडदे आहेत ते इतके जुने आहेत की ते घ्यावेसेच नाही वाटत आहेत, घालावायचे म्हणजे. तर मी विचार करते की हॉलला एक वेळ ते जुने, खूप जुने पडदे लावेन किंवा नाहीच लावणार, हॉलला लावणारच नाही पडदे, गरजच नाही. पण बेडरूमला एक फॅब इंडियातला एक सिंगल पडदा घेईन, एका रूममध्ये एक पडदा आणि दुसऱ्या पडदा, असं मी म्हणते. आता बघू, कारण कपडे बदलायचे झाले तर आमच्या समोरच्या म्हणजे त्या बेडरूमच्या बाजूला एक कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर तिथे मग कामगार येत असतात, तर पडदा तर पाहिजेच. सो असा खर्च होतोय. आता पाण्याचं एक राहिलंय, बाकी आमचं घर लागलं. ॲक्वागार्ड घ्यायचं का का पाणी रोज विकत आणायचं? पण मला वाटतं पाणी रोज विकत आणून महाग पडेल का रे, का नाही?
5 लिटर 70 रुपयाचं आपल्याला 2 दिवस पुरतं.
70 नाही, 170 ना?
70.
मग ते पाणी आणायचं का विकत? बरं. योगेश म्हणतोय की ॲक्वागार्ड वगैरे काही नको, पाणी विकत आणू. तर ठीक आहे. मलाही बर्फी केली होती. पाऊस कमी झाला की रेस्टॉरंटला जाणार. मेरवानचा केक आणेन. दादरला जाणार म्हणजे आजोळ खूप आवडते. प्रीतम दा धाबा. ओ प्रीतमला. हो, माझं पण तसंच झालं अगं, पावसामुळे मी कुठेच गेले नाही. पण मग नंतर तेच अचानक आम्ही कामासाठी ते शेगडी आणायला गेलो, विष्णुवर्धनला खाल्लं मग. विष्णुवर्धनला ते मराठी जेवण मस्त होतं, मग ते खाल्लं. That was माय वाढदिवस सेलिब्रेशन. अजून काय सपना म्हणतेय, ॲक्वागार्ड इन्स्टॉल कर. इन्स्टॉल करायचा इश्यू नाही आहे, कारण इन्स्टॉल केलं तरी चालेल. पण आता मी विचार करते की ॲक्वागार्ड घ्यायचं का RO घ्यायचं, काहीतरी RO म्हणून नवीन आलंय. सुरुची चिटणीस का काही दिवस काहीच नाही घ्यायचं, कारण परत त्या माझ्या घरात मला घ्यावंच लागेल ना. So I am just thinking की आता परमनंट सोल्युशन काय घ्यायचं. सो इन्स्टॉल अनइन्स्टॉल असं सगळं नको वाटतं. बघते आता काहीतरी विचारते विजय सेल्सला. अरे ते विजय सेल्सचे आज TV shift करायला येणार होते, त्यांना सांगायला पाहिजे. सुरुची हाय हाय सुरुची, खूप दिवसांनी आलीस का? का मध्ये आपण आली होतीस मला वाटतं. योगेश प्रचंड भूक लागली है ना, काय खायचं आता?
मला पण मसाला डोसा खाऊ.
असं कर, मी कोमलला घेऊन घरी जाते, तू काहीतरी घेऊन घरी. I think easy will be masala dosa नाही का? कारण तो खाता तरी येतो हाताने. उत्तप्पा वगैरे म्हणजे कडकड. आणि त्याला म्हणा प्लास्टिकच्या डब्यात सांबार दे राजा.
इथे नाही प्लास्टिक डब्यात.
बरं बोलू नको इथे लाईव्ह मध्ये आपलं लोकेशन कळेल. म्हणजे लोक कुठे जाणार.
बरं कळलं.
मी पण काल विष्णुवर्धनला गेले होते. आवडलं का पण मग तुला जेवण?
अगं वैशाली कसली जातीये, माझी ती फरशी केर काढणारी म्हणजे ती वरकाम करणारी बाई तिथे येऊन थांबली आहे. तिच्याकडनं मला घर साफ करून घ्यायचंय, म्हणजे केर काढून घ्यायचं आहे आणि सगळा कचरा एकदा घराच्या बाहेर ठेवायचा आहे, एवढंच काम करायचंय. सो आम्ही बिझी आहोत खूप ग. मला वाटतं 31 1-2 दिवस अजून आम्हाला खूप बिझी राहणार आहोत, कारण सगळं घर लावायचंय. आणि माझ्या लक्षात आलं, आमच्या घराच्या एका रूममध्ये मी 104 बॉक्सेस एवढं सामान घेऊन आली. माझी बहीण म्हणली, अगं माझं जास्तीत जास्त 25-30 बॉक्सेस एवढंच सामान झालं असतं, ॲट the most 40. Me 104 boxes घेऊन आली आहे, म्हणजे मी किती सामान करते बघ. जेवण मस्त होतं ना? हां, मला पण आवडलं. आणि आता जेवणाची आठवण केल्यावर मी ब्रेकफास्ट नाही केला तर इतकी भूक लागली आहे. असं कर योगेश, तू गाडी पॅक करून घेऊन ये, पॅक करून, आणि त्यांना चमचे प्लास्टिकचे आण दोघांसाठी.
तू नंतर लाईव्हवर नसेल तर ऑर्डर देऊन ठेवू शकलो असतो आपण. माझ्या फोन ते पाहिजे तर.
नाही पण तेव्हा चमच्यांचे आणत नाही ना, तो देत नाही. काल तू बघितलं ना?
नाही, मग पिकअपची ऑर्डर दिली असती ना मग.
हां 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 हां, नको ना, राहू दे. मी ऑर्डर देईन ना, तो घरी आणून देईल. बस, तुला नाही जायचं.
नाही, जाईन जाईन, काही प्रॉब्लेम नाही.
सो सपना काय म्हणतीये, चितळे बंधूकडून स्नॅक्स घे. चितळे बंधूंकडनं समोसा घेऊ शकतो खरं, पण समोसा म्हणजे समोसा घ्यायचे नको ना, तेलकट.
तेलकट नको.
तेलकट 1-2 दिवस ते आठवडाभर खाल्लं ना मी त्या आठवड्यात, तेवढंच बरं होतं. आता तेलकट नको वाटतं. मी घर तिथेच घेतलंय, त्याच सोसायटीत, म्हणजे जास्त लांब नाहीये, पण जरा कामं करायची आहेत त्याची, म्हणून इकडे शिफ्ट झाली आहे माझ्या आई वडिलांच्या घरी, असं आहे. तर काय सांगत होते की इव्हन मला वाटतं पांघरुणं पण इतकी आहेत ना, बापरे. मला असं वाटतं की पाहुणे येतील पाहुणे येतील, पण हल्लीच्या काळात पाहुणे येत नाहीत. आणि आले ना तर मला असं वाटतं की पसारा करायचा नसेल तर त्यांना काय केलं पाहिजे रे पाहुणे आले की?
हम्म?
जर आपण एवढी पांघरुणं आणि हे ठेवणं नाही ठेवलं, चक्क विकत आणायचं त्या दिवशी पुरतं पांघरुण, किंवा दोन माणसांचा सेट तयार ठेवायचा.
हम्म. हम्म.
होम टूर द्यायचं मला ना चालणार नाही, कारण मग सगळं घरच दिसेल ना मग. तुम्हाला असं स्वयंपाक करीन, एखादा व्हिडिओ काढला स्वयंपाकाचा तर तुम्हाला आपोआपच कळेल. आणि रोज मी लाईव्ह आले तर बसेन ना सोफ्यावर, तुम्हाला भिंत दिसेल मागची. <chuckles> होम टूर कसं करू ग? होम टूर केलं तर मग अगदी मला कसं असं वाटेल, तुला दाखवीन पाहिजे तर व्हिडिओ कॉलवर, व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवर तुला दाखवीन. इकडून जातोयस का? चालेल, मग इकडूनच जा, म्हणजे चितळ्यांकडे पण जाता येईल आपल्याला. इकडून इकडून जा, इकडून. हा, म्हणजे पटकन काहीतरी घेऊया खायला, ढोकळा बिकळा. पण तुला नक्की दाखवीन सपना. आता मी आहे तिथे 6 महिने आहे, त्यामुळे कधी ना कधीतरी दाखवीन.
खूप बॉक्सेस उघडायचे आहेत. म्हणजे आम्ही ऍक्च्युली काय केलं माहितीये, बॉक्सेसवर नंबर लिहिले की जे उघडायचेच नाही आहेत आणि जे उघडायचे आहेत. सो 1 आणि 2 असे नंबर दिले. 1 म्हणजे उघडायचे आहेत, पण ते 1 वाले पण इतके जास्त आहेत ना की त्याची गरजच नाहीये. So I think it is, जसं म्हणतात ना इन्फॉर्मेशन ओव्हरलोड, तसं माझ्या घरी सामानाचं ओव्हरलोड झालंय. आणि आता मी ठरवलंय की ते नाही न्यायचं. आता मी आज ना तुम्हाला खरं सांगते, बाथरूममध्ये फक्त टूथब्रश, टूथपेस्ट, एक टॉयलेट रोल आणि शॅम्पूच्या बाटल्या एवढंच ठेवलंय. तर मला इतकं छान वाटलं, माझ्या बाथरूममध्ये त्या बेसिनच्या खालती जे कपाट केलंय त्याच्यामध्ये काय काय ठेवते मी. हर्पिकच्या 4 बाटल्या, नंतर बाथरूम घासायचं जे लाल लिक्विड निघतं त्याच्या 4 बाटल्या,
8 तर टूथब्रश असतात तुझे.
हा 8 एक्स्ट्रा आणून ठेवलेले टूथब्रश.
नाही वापरतात ते.
नाही नाही, मी ते काढते बरं का, उगाच नको बोलू उगाच. आणि तू माझी हे नको करू, काढू नको लाज लाईव्ह वरती.
सॉरी.
हा, मी जे सांगते तेवढंच मला सांगू दे.
सॉरी.
नंतर व्हॅनिश म्हणजे ते कपडे धुवायचं ते एक वेगळं, एक नीळ, असं असंख्य गोष्टी. नंतर ना एक याचा पाऊच, डेटॉलचा पाऊच, नंतर घासण्या मी एक्स्ट्रा आणून ठेवते 6. इतकं सामान, इतकं सामान. तर आता मला असं वाटतंय की जेवढं लागेल तेवढंच आणलं पाहिजे. आणि माझी सून तर म्हणत होती जे गोष्टी 6 महिने नाही वापरत त्या नकाच घेऊ किंवा फेकून द्या. तर I think that is correct. खा काहीतरी, भूक लागली ना मग बोल. चला मग आता मी ठेवते, कारण मी काहीतरी शोधते, खाते आणि मग घराचं काम करते. मग जमलं तर मला आता काय तिकडे टीव्ही नाही, काही नाही. टीव्ही मस्त त्या लोकांनी पॅक करून दिलेत आम्हाला. जो टीव्ही आम्ही तसंही मी टीव्ही बघत नाही. तिकडे इंटरनेटचं कनेक्शन पण नाही आहे, पण माझ्या मोबाईलच्या फोनमध्ये इंटरनेट आहे, म्हणून मी त्याच्यावरती तुम्हाला लाईव्हमध्ये बोलतेय. तर आता जमलं तर आज मी रात्री येते. ओके, जेवण झालं आणि वेळ असेल तर मी रात्री 9:30ला येते आपल्या नेहमीच्या वेळेला. तर चला बाय. मग बघून घ्या एकदा माझा हा नवीन ड्रेस असा आहे. परत आपला नेहमीसारखा आहे, तो लाल होता तसाच, पण याच्यावर एक जॅकेट पण आहे. See you tonight, bye.